नमस्कार, माझे नाव वैष्णवी शामराव गाडे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा साताळी. मी आता सातवी शिकते. मी आता पाचवीत असताना सामान्य ज्ञान चालू घडामोडीवर आधारित वस्तुनिष्ठ प्रश्नोत्तरे अर्थातच मी ज्ञानी होणार या उपक्रमात सहभागी झाले. या उपक्रमामुळे मला देशांच्या, राज्यांच्या राजधान्या, प्रस्तुत लेखक, थंड हवेच्या ठिकाणी राष्ट्रीय उद्याने इत्यादींची माहिती झाली. आता तर या संस्थेने दररोजचे 5 प्रश्न इंग्रजीतही सुरू केले आहेत. त्यामुळे मला इंग्रजीची गोडी लागली. या उपक्रमामुळे माझ्या अक्षरात सुधारणा झाली, वाचनाचीही गोडी निर्माण झाली. आजचे युग हे स्पर्धेचे युग आहे. स्पर्धेच्या युगात आपल्याला जर टिकून राहायचे असेल व आपल्या आपल्या भविष्यात यशस्वी व्हायचे असेल तर विविध स्पर्धा परीक्षा जसे MPSC, UPSC अशा स्पर्धा परीक्षांची पूर्वतयारी शालेय जीवनापासूनच मी ज्ञानी होणार या उपक्रमामुळे होत आहे. म्हणून आम्हाला या उपक्रमात सहभागी करून घेणारे आमच्या शाळेचे शिक्षक व मी ज्ञानी होणार हा उपक्रम राबवणारी संस्था यांची मी खूप ऋणी आहे. या उपक्रमाचा भविष्यात आम्हाला नक्कीच खूप खूप फायदा होणार आहे. त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद.